आज नांदेड येथील पक्ष कार्यालयामध्ये प्रदेश काँग्रेसने जे निरीक्षक पाठवलेले होते, मोठ्या प्रमाणामध्ये सकाळपासून नांदेड जिल्ह्यातील अनेक काँग्रेसच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी सांगितले की आम्हाला काँग्रेस पक्षामध्ये जायचं आहे. मागच्या काही कालावधीमध्ये आमचे नेते माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब पक्ष बदलून गेल्याच्या नंतर देखील जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये तरुणाची असेल आणि जनतेची असेल या मोठ्या प्रमाणामध्ये काँग्रेसमध्ये राहण्याचा विचार ह्या ठिकाणी करत आहे. माझ्या संदर्भामध्ये बोलायचं असेल तर मी युथ काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश युथ काँग्रेसचा जनरल सेक्रेटरी म्हणून या ठिकाणी 24 वर्ष काँग्रेसमध्ये घातलेले आहेत, काढलेले आहेत. मी फुले शाहू आंबेडकरांच्या ह्या राज्यामध्ये श्रद्धेय डॉक्टर शंकररावजी चव्हाण साहेब, स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब आणि मी एक स्वतंत्र सैनिकाच्या कुटुंबातील वारसा चालवण्याच्या दृष्टिकोनातून एक धर्मनिरपेक्ष पक्षामध्ये, काँग्रेस पक्षामध्ये राहण्याचा ह्या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. माझ्यासह अनेक युवक काँग्रेसमधील माझे पदाधिकारी, माझे माजी पदाधिकारी, युवक काँग्रेसचे पदाधिकारी असे मोठ्या प्रमाणामध्ये एक तरुणाची फळी या काँग्रेसमध्येच काम करण्याचा या ठिकाणी विचार करत आहेत आणि असा ठोस निर्णय आम्ही आज पक्ष निरीक्षकासमोर मांडलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये देखील लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, या सर्व निवडणुकीमध्ये काँग्रेसचे हात मजबूत करण्याच्या दृष्टिकोनातून आणि काँग्रेस या ठिकाणी पक्ष मजबूत होण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी प्रयत्न या ठिकाणी करणार आहेत.